पिंपरी चिंचवड येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सत्येंद्र हागवणे यांची सून वैष्णवी हागवणे यांच्या मृत्यूनंतर धक्कादायक खुलासा झालाय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरचे रुग्णालयात गेले असता आमच्या मुलीला काय झालं असं विचारले असता त्यांच्या जावयानं तुझ्या पोरीला मीच मारून टाकलं असं उत्तर दिले. हे ऐकून वैष्णवीचे कुटुंबीय जागीच हादरले. वैष्णवी आणि त्यांचा नवरा याच्यामध्ये सतत खटके उडत होते. सासू तिला अतोनात छळायची आणि सासरचे लोक त्रास देऊन मारहाण करून सतत माहेरी पाठवून द्यायचे आणि पैशाची मागणी करत असे. वैष्णवीचे वडील आपल्या मुलीचे समजूत काढून तिला सासरी पाठवून द्यायचे. तिला त्रास नको म्हणून त्यांच्या सर्व मागण्या वडिलांनी मान्य केल्या. मागण्या पूर्ण करूनही पुन्हा सासरच्या लोकांनी वैष्णवीच्या वडिलाकडे दोन कोटी रुपयाची मागणी केली. यावेळी मात्र वडिलांनी स्पष्टपणे नकार दिला. त्यानंतर वैष्णवीचा त्यांनी जास्त छळ करण्यास सुरुवात केली. मुलीची अवस्था पाहून वैष्णवींच्या वडिलाच्या डोळ्यात पाणी आलं. सोळा मे रोजी वैष्णवीच्या पतीकडून तिच्या वडिलांना फोन आला, तुमच्या मुलीला घेऊन जा. काही वेळातच पुन्हा फोन आला की वैष्णवीने आत्महत्या केली असून तिला चेलाराम हॉस्पिटलमध्ये बावधन येथे नेण्यात आलंय. तातडीने हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्या नातेवाईकांना डॉक्टरांनी सांगितलं की वैष्णवीचा मृत्यू रुग्णालयात आणण्यापूर्वीच झाला. तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी गंभीर जखमा आणि मारहाणीचे ठळक निशाणे होते. हात, पाय, पाठ, डोकं आणि गळ्यावर लालसर वन आणि जखमा होत्या, ज्यामुळे कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा दावा केलाय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घटनेचा सखोल तपास सुरू आहे. या प्रकरणात दोषीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी वैष्णवीच्या कुटुंबियांनी केली आहे. महाराष्ट्रातील महिला सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालाय.